वृथा वृष्टी समुद्रेषु वृथा तृप्तस्य भोजनम. भूक लागल्यानंतर ते अन्नाचा किंमत कळणार आहे. भूक न लागणारा माणसाला अन्नाची किंमत कळत नाही. तर आपल्याला हे लक्षात येण्यासाठी त्या लेकराला त्याच्या जाणीव असणं जरुरी आहे. 99% लोक माझ्या लेकराला त्रास होईल, माझ्या लेकराला त्रास होईल, माझ्या लेकराला त्रास होईल म्हणून त्याचा देखभाल करत आले. नंतर ते लेकरू आईला वडिलाला गिळून टाकते, परेशानी होऊन जाते. कारण त्याला माहिती नाही, त्या लेकराचा दोष नाही. जाणीव करू दिले त्रास काय. कालचं उदाहरणात येत होतं, जाणीव करू दिले नाही आई, माझ्या लेकराला माझा डोळा लावलो म्हणून हे माझ्या लेकराला कळू नये, म्हणजे आईचा एक त्याग आहे. सांगितलं असलं तर त्याला आई म्हणता येत नाही, आई कधीही सांगत नाही. म्हणून आई एवढा त्याग दुसरा कोणाला येऊ शकत नाही.